उद्यापासून Navratri ला सुरुवात होते. तर ज्या पद्धतीने आपण उपवास करतो, पूजा करतो, अखंड दिवा लावत असतो, देवीची नऊ दिवस सेवा करतो, तर ह्या सेवेचं सगळं फळ आपल्याला हवं असेल तर त्याचबरोबर आपल्याला हे काही सात नियम अगदी साधे सोपे आहेत की जे आपल्याला काटक्षाने पाळायचे आहेत. तर पहिला नियम म्हणजे Navratri च्या ह्या नऊ दिवसाच्या काळामध्ये आपल्याला काळे कपडे अजिबात घालायचे नाहीत. तर जोपर्यंत नऊ दिवस Navratri चा उत्सव आपण साजरा करतो तर त्यामध्ये काळे कपडे किंवा कोणतेही काळे वस्त्र आपल्याला घालायचे नाही. दुसरा नियम म्हणजे या दिवसामध्ये आपल्याला कोणतंही चामड्याच्या वस्तू विकत आणायच्या नाहीत. जसं की पर्स असेल, बेल्ट असेल किंवा चप्पल असेल. तर काही जण या Navratri च्या काळात चप्पलचा वापर करत नाहीत, पण आता चप्पलचा त्याग करणं सगळ्यांना जमत नाही, पण विकत आणू नये हा तर नियम आपण पाळू शकतो. तर ह्या नऊ दिवसामध्ये आपल्याला ते एक पाळायचं आहे की जे की चामड्याच्या कोणत्याही वस्तू जसं की पर्स, बेल्ट, चप्पल हे विकत आणायचे नाहीत. तिसरा नियम म्हणजे या दिवसामध्ये आपल्याला केस कापायचे नाहीत किंवा नखे काढायचे नाहीत. तर हा तिसरा नियमसुद्धा तुम्ही पाळू शकता, कारण Navratri च्या अगोदर तुम्ही केस कापले, नखे काढले तर आपल्याला परत नऊ दिवस हे कापायची गरज पडणार नाही. तर हा नियम पण आपल्याला त्याच पद्धतीने पाळायचा आहे. आणि चौथा नियम म्हणजे आपल्याला या दिवसामध्ये आपण देवीची भक्ती करतो, पूजा करतो, त्याच पद्धतीने आपल्यामध्ये पण थोडेफार बदल करायचे आहेत. ते म्हणजे खोटं बोलणं, कुणाला कुणाचा द्वेष करणं, राग करणं हे पण या दिवसामध्ये टाळायचं आहे. आणि आपल्या आचरणात सुद्धा तेवढं म्हणजे देवीसारखीच शांतता किंवा संयम असायला हवा, तर हा नियमसुद्धा आपल्याला पाळायचा आहे. पुढचा नियम म्हणजे आपल्याला या दिवसामध्ये ब्रह्मचर्याचं पूर्णपणे पालन करायचं आहे. ज्या पद्धतीने आपण या दिवसामध्ये घराची स्वच्छता करत असतो त्याचबरोबर आपल्याला ब्रह्मचर्याचं पालनसुद्धा ह्या Navratri च्या दिवसामध्ये करायचं आहे. त्याचबरोबर यामध्ये पुढचा नियम म्हणजे या दिवसामध्ये ज्यांनी नऊ दिवसाचा उपवास केलेला असतो तर ते गा गादीचा किंवा बेड पलंगावरती झोपत नाही, तर या गोष्टींचा त्याग करायचा आहे. आणि शक्य होईल झालं तुम्हाला तर बेड खाली जमिनीवरती झोपण्याचा प्रयत्न करायचा आहे. म्हणजे बेडचा पलंगाचा वापर न करता तुम्ही तुम्हाला जमिनीवरती झोपायचं आहे. तर हा एक नियम नियम तुम्हाला शक्य झाले तर तुम्ही पाळू शकता. त्याचसोबत या दिवसामध्ये जर तुमच्या घरामध्ये किंवा दारामध्ये असं मुख जनावर आलं किंवा अशी एखादी व्यक्ती किंवा भिक्षुक काय मागण्यासाठी आला तर त्यांना रिकामं घालवायचं नाही. तुम्हाला जास्त काही नाही झालं तर एखादं फळ तरी तुम्ही देऊ शकता, म्हणजे थोडंफार अन्नदान या दिवसामध्ये तुम्हाला करायचं आहे. त्याचसोबत एखादी सुवासीन किंवा कुमारिका तुमच्या घरामध्ये आली तर तिची ओटी भरणं तुम्हाला शक्य झालं तर नारळाने, फक्त नारळाने किंवा एखाद्या फळाने सुद्धा तुम्ही ओटी भरू शकता. तर Navratri मध्ये कन्यापूजन करतात तर हे सगळं पुण्य तुम्हाला लागू शकतं. कोणतीही सुवासीन किंवा कुमारिका तुमच्या घरामध्ये आली तर तिची ओटी भरायची आहे.
तर हा नियमसुद्धा तुम्ही पाळू शकता. त्याचबरोबर कन्यापूजन करायचं असेल तर तुम्हाला मोठ्या मुलींना कन्यापूजनला न बोलवता अगदी लहान मुली असतात, स सात वर्षाच्या नऊ वर्षापर्यंतच्या त्या अशा लहान मुलींचं कन्यापूजन आपल्याला करायचं आहे. त्याचसोबत या दिवसामध्ये तुम्हाला घरामध्ये भांडण तंटा होईल असं कोणतंही वाद होतील असं वागायचं नाही, तर घरामध्ये शांतता कशी राहील असं राहायचं आहे, कारण देवीलासुद्धा शांतता प्रिय आहे, तर आपल्यालासुद्धा त्याचं पालन करायचं आहे. तर ज्या पद्धतीने आपण उपवास करतो आणि त्याचं फळ आपल्याला हवं असतं तर हे सगळे नियम आपल्याला कटाक्षाने पाळायचे आहेत. त्याचसोबत आपण नवरात्रीमध्ये तुम्ही जर अखंड दिवा घरामध्ये लावत असाल तर अशा वेळी घराला कुलूप लावून किंवा घर बंद करून बाहेर आपल्याला कुठेही जायचं नाही, तर दिवा आपला व्यवस्थित चालू राहील याची पूर्ण काळजी घ्यायची आहे. तर दिवा तुम्ही अखंड लावत असाल तर ही काळजी किंवा हा नियम तुम्हाला कटाक्षाने पाळायचा आहे. किंवा एक दिवसा एक दिवसभरासाठी तुम्ही बाहेर गेला आणि संध्याकाळी परत येणार असाल तर त्यावेळी देवामध्ये जास्तीचं तेल घालायचं आहे, त्याची काजळी काढायची आहे आणि मग जायचं आहे. कारण अखंड दिवा जर लावत असाल तर त्याची पूर्ण सेवा करणे किंवा काळजी घेणं हे सुद्धा आपलं काम आहे. तर ही काळजी किंवा हा नियमसुद्धा आपल्याला पाळायचा आहे. त्याचबरोबर आपण घट बसवतो त्यावेळी घटामध्ये सगळ्याच घरातील व्यक्तीने त्यामध्ये रोज पाणी घालायची गरज नाही, तर एका व्यक्तीने पाणी घातलं रोजच्या रोज थोडंसं तर आपला घटसुद्धा म्हणजे घटाला वास येत नाही किंवा जास्त पाणी झाल्यामुळे घट ग म्हणजे घट कुजतो किंवा बुरशी येते, पिवळा पडतो, घट चांगला वाढत नाही. तर घट आपला चांगला दाट वाढण्यासाठी आपल्याला हा नियमसुद्धा पाळायचा आहे. फक्त सकाळी एकदाच दिवसातून पाणी मा घटावरती पाणी टाकायचं आहे, ते पण अगदी थोडंसं शिंपडायचं आहे, जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. कारण जो आपण मातीचा घट पत्रवाळीमध्ये बसवत असतो त्यामधून पाणी रोज थोडं थोडं पाझरत राहतं, त्यामुळे अति पाणी झालं तरीसुद्धा आपला घट चांगला उगवत नाही. तर घट चांगला उगवणं म्हणजे आपल्या घराण्याची भरभराट होणं, शेती शेतामधून धान्य किंवा पीक चांगलं येणं असे संकेत याचं मानलं जातात. तर यासाठी आपल्याला अशी काळजीसुद्धा घ्यायची आहे. तर घट कसा बसवायचा आहे हा पण पूर्ण व्हिडिओ मी अपलोड केलेला आहे, किंवा घट दाट उगवण्यासाठी कोणत्या टिप्स पाळायच्या आहेत ते सुद्धा चॅनलवरती आहे, ते तुम्ही चेक करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ह्या नवरात्रीसाठीच्या तुम्हाला खूप सगळ्या शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.